ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. स्थितप्रज्ञ भाग 8वा. ओव्या आहेत 331 ते 337 आणि गीतेचा श्लोक आहे 64वा. मागच्या दोन श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी विषयांचे चिंतन सुद्धा मनुष्याच्या अधपाताला कसं कारणीभूत होतं ते सांगितलं होतं. आता स्थितप्रज्ञ विषय कसे उपभोगतो ते या श्लोकात भगवंत सांगत आहेत. श्लोक 64वा. रागद्वेषवियुक्तैस्तु विषयानिंद्रियैश्चरन् आत्मवश्यैर्विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. प्रीती व द्वेष यांनी रहित आणि आपल्या वश असलेल्या इंद्रियांनी विषयांचा उपभोग घेणारा व ज्याचे मन स्वाधीन असते असा पुरुष स्वास्थ्य संपादन करतो.
म्हणून विषय हे आघवे सर्वथा मानोनी सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील.
म्हणून हे सर्व विषय पूर्णपणे मनातूनच काढून टाकावे, म्हणजे रागद्वेष म्हणजे आवड निवड आपोआप नष्ट होतील.
पार्था, आणि काही एक, जरी नाशले रागद्वेष तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही.
अर्जुना, आणि एक गोष्ट ऐक. रागद्वेषांचा एकदा नाश झाल्यावर मग इंद्रिये विषयात जरी कदाचित रममाण झाली तरी विषय बाधक होत नाहीत.
जैसा सूर्य आकाशगतु रश्मी करी जगाते स्पर्शतु, तरी संगदोषे काय लिंपतु तेथीचेनी.
ज्याप्रमाणे आकाशात असलेला सूर्य जगाला आपल्या किरणरूपी हाताने स्पर्श करतो, पण त्या संगदोषाने लिप्त होतो का?
तैसा इंद्रियार्थी उदासीन आत्मरसेची निर्भिन्न जो कामक्रोध विहीन होऊन असे.
त्याप्रमाणे जो विषयांच्या ठिकाणी अनासक्त आत्मानंदात तल्लीन व कामक्रोध रहित झालेला असतो,
तरी विषयांतुही काही आपण पै वाचून नाही, मग विषय कवन काही बाधितील कवना.
आणि विषयातही ज्याला आत्मस्वरूपा वाचून दुसरे काही दिसत नाही त्याला विषय कसले आणि काय आणि कसली कोणाला बाधा करणार?
जरी उदके उदकी बुडीजे का अग्नी आगी पोळीजे,
तरी विषय संगे आपलविजे परिपूर्ण होतो. जर पाणी पाण्यात बुडेल किंवा अग्नी आगीला पोळील तर मात्र तो पूर्णावस्थेला पावलेला पुरुष विषयांच्या संगतीने लिप्त होईल.
ऐसा आपणची केवळ होऊनी असे निखळ, तयाची प्रज्ञा अचल निभ्रांत माने.
असा जो केवळ शुद्ध आत्मस्वरूप होऊन राहतो त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असे तू निःसंशय मान.
मागच्या दोन श्लोकांमध्ये भगवंतांनी विषयांचे चिंतन सुद्धा मनुष्याच्या घातास कसे कारणीभूत होते ते स्पष्ट केले. आता स्थितप्रज्ञ किम व्रजेत म्हणजे स्थितप्रज्ञ व्यवहारात कसा वागतो असा अर्जुनाने भगवंतांना चौथा प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी येथे दिलेले आहे. भगवंत म्हणतात की स्थितप्रज्ञ सुद्धा विषयांचे सेवन करतो, पण त्याचे विषयांबाबत प्रेम वा द्वेष ही दोन्हीही पूर्णपणे निवृत्त झालेली असतात. त्याची इंद्रिये त्याच्या पूर्णपणे ताब्यात आलेली असतात. त्यामुळे विषय सेवन करत असला तरी त्याचे मन त्यापासून अलिप्त असते. त्यामुळे त्याच्या चित्ताची समता ढळत नाही. त्याची अखंड समाधानी वृत्ती असते. त्यामुळे त्याच्या सर्व दुःखांचा परिहार झालेला असतो. तो आत्मानंदात निमग्न असतो. तोही सामान्य लोकांप्रमाणे विषय भोग घेत असताना दिसला तरी फरक असतो तो इंद्रिय दमनात आणि मनशांतीमध्ये. कर्मयोगाच्या विवेचनातून स्थितप्रज्ञेचे वर्णन आलेलं आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरांनी तरी इंद्रियाविषयी बाधक रमता नाही. रागद्वेषरहित इंद्रिये जरी विषयात रमली तरी त्याची बाधा होत नाही असा कर्मयोगपर अर्थ लावलेला आहे. ज्ञानदेव म्हणतात की मुख्यतः मनातच विषयांना थारा देता कामा नये. मनच विषयात रमले नाही तर त्या विषयांबद्दल वाटणारे प्रेम अथवा द्वेष हे भाव नाहीसे होतील. मग एकदा विषयांची आवड किंवा नावड नाहीशी झाली की बाह्यतः इंद्रिय जरी विषय भोगत असली तरी ते विषय बाधक होत नाहीत. त्यासाठी त्यांनी सूर्याचा दृष्टांत दिलेला आहे. सूर्य आकाशात उगवतो व सर्व जगाला आपल्या किरणरूपी हाताने स्पर्श करतो, पण तरी सुद्धा तो त्यापासून अलिप्त असतो. दिवसा जेवढ्या प्रेमाने तो सर्व जगाला कावटाळतो तितक्याच निर्विकारपणे तो संध्याकाळ झाली की मावळतो. जगाचा स्पर्श कितीही आनंददायक वा दुःखदायक वाटला तरी तो त्यात गुंतून राहत नाही. तसेच इंद्रिये जरी विषय स्पर्श करीत असली तरी स्थितप्रज्ञ त्यात मनाने गुंतून राहत नाही. तो आत्मानंदात तल्लीन झालेला असतो, कामक्रोध विहीन झालेला असतो. एवढेच नाही तर ज्ञानदेव म्हणतात की त्याला विषयातही आत्मस्वरूपापेक्षा काही भिन्न दिसत नाही. मग विषयही ज्याला आत्मरूप वाटतात त्याला ते विषय कशी काय बाधा करू शकतील? हे स्पष्ट करताना त्यांनी पाणी व अग्नी या दोन प्रतिमा वापरलेल्या आहेत. पाणीच पाण्यात बुडले किंवा अग्नीनेच अग्नीला जाळलं असं कधी होतं का? पाण्यामध्ये पाण्यापेक्षा भिन्न वस्तू असेल ती बुडू शकेल किंवा तरंगू शकेल, किंवा अग्नी आपल्यापेक्षा भिन्न वस्तूला जाळू शकेल. त्याप्रमाणे विषय आपल्यापेक्षा भिन्न वस्तूला बाधक ठरू शकतील. पण विषय व विषयांचे भोग घेणारा अशा दोघांमध्ये अद्वैत स्थिती आहे. विषय आणि विषयी जर एकरूप असतील तर कोण कोणाला बाधणार? म्हणून ज्ञानदेवांनी सांगितलं की स्थितप्रज्ञ असतो ना, त्याची बुद्धी शुद्ध आत्मस्वरूपामध्ये स्थिर झालेली असते. स्थितप्रज्ञाचे चित्त समाधानी असल्यामुळं त्याच्या सर्व दुःखांचा शेवट होतो असं पुढील श्लोकात सांगितलेलं आहे. तो भाग आपण उद्या पाहू.